हिटलरला हसताना पाहून सुद्धा किती छान वाटतं की नाही? एक नंबर आहे ना स्माईल. अच्छा हसता.
माझी आई पण म्हणते हस कधीतरी.
पण आता तुम्हाला काय वाटतंय की लीला आलेली आहे, ती काहीतरी लीला दाखवून त्याला हसवेल असं वाटतंय तुम्हाला? नक्की लीला, काय वाटतंय तुला पुढे कसं काय काय होणार आहे? तू लग्न करणार आहेस का? इथून सुरुवात आहे सगळ्यात पहिल्यांदा, कारण काय नाही नाही म्हणते आणि काहीतरी धडपडते आणि त्याच्या प्रेमात पडते पुन्हा.
लीला काही अजून प्रेमात पडलेली नाहीये, पण मी ते हसत नाहीत ह्यावरनं मी एक सांगते की एवढं नक्की आहे की जोपर्यंत लीला एजेच्या आयुष्यात येत नाही तोपर्यंत ते हसणार नाहीत. हे खरं आहे की नाही?
एजे याच्यावरती सुद्धा हसले नाही. कॅरेक्टर फुल कॅरेक्टर यार, कमाल यार. पण मी खरं सांगू का की सतत असं सिरियस चेहरा करून आपण एखाद्याला पाहिलं की आपल्याला वाटतं अरे का काय माणूस आहे हा, पण हा माणूस गोड दिसतो यार त्याच्यात सुद्धा, वाटतो की नाही? एक हे मला असं वाटतं हे सगळं क्रेडिट आहे त्यांचं, आणि जरा जोरदार टाळ्या म्हणून त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. इतकं सुंदर कॅरेक्टर पकडणं आणि ते पोर्ट्रे करणं हे खरंच खूप मोठी गोष्ट असते. वा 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 वा. नाही मग प्रेमचंद वगैरे ठेवूया, मग काय ठेवूया आपण? हसमुख राय, काय हसवा,
आता हिटलरचं बारसं होणार आहे आज ॲक्च्युली.
काय वाटतं तुम्हाला काय ठेवलं पाहिजे यांना नाव?
नवीन नवीन नाव शोधूया त्याच्यासाठी.
अभिराम छान आहे, हिटलर नको, अभिराम छान. काय वाटतंय तुम्हाला? ते लग्न बघण्याच्या कार्यक्रमामध्ये एक आलेले असतात माहिती आहे का तुम्हाला, आत्या बित्या असते ती मध्येच काहीतरी बोलत असते, तशा त्या बसलेल्या आहेत. जेवण येतं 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 येत असेल असेल येत असेल असेल. वा वा वा, पण मस्त धमाल. पण खरंच आहे अभिराम हे नाव खूप छान आहे, बरोबर की नाही? एजे सुद्धा छान आहे, हिटलर जरा सूट करत नाही असं वाटतं ना तुम्हाला? शोभतायत,
स्टोरीप्रमाणे ते बरोबर आहे, पण रिअल लाईफमध्ये नाही मी असं.
बरं वाटतंय तुम्हाला? आवडतंय ना? बरं मग चालवून घेऊत आपण.
तुम्ही बोलले ना म्हणून.
वा वा, तुमच्यासाठी काय पण. बर हा, लीला बदलेल. अरे भल्या भल्या बायकांनी बदललेत नवऱ्यांना, तर काय हिटलर, बरोबर ना? मग मला माहिती आहे ना, अनुभव आहे मला. ही लीला ना बरोबर शोधली आहे म्हणजे त्यांनी. असंच पाहिजे, देव बरोबर देतो त्यांना जोड्या. आता इथे बघा हसणारी दिली आहे, नाव घ्यायला सांगितलं की हसत सुटते. तिथे शिवा म्हणजे डेंजरच एकदम. भाई सुरुवात घ्यायचं तर भाई.
भाई, I love you. भाई, I love you.
<laughs> मला असं वाटतं व्हॅलेंटाईन डे पेक्षा त्यांच्याकडे रक्षाबंधन जोरात असेल भाई.
पण मी शिकले.
हा बर, तर आता आपण तुम्हाला काय आवडतं? मला आपण काय मगासपासून अनेक मालिकांबद्दल आपण बोललो, बरोबर आहे की नाही? ते आले आणि बोलत होते, मी त्यांना बोलण्याची तर संधी देईन, पण पटकन जर तुम्हाला काही हिटलरला सांगायचं असेल किंवा लीलाला सांगायचं असेल तर तुम्ही काय सांगाल किंवा काय आवडतं तुम्हाला या मालिकेतलं, हे काय तुम्ही सांगाल बरं? सांगा बरं, कोण सांगताय पटकन? मी माईक देतो, हा त्यांना माईक देतो. थांबा थांबा, माईक देतो, माईक देतो तुम्हाला.
गरज नाही.
हा
खरंच नाव वाचून पहिला वाटलेलं की navri mile hitlerla काय सिरियल असेल ही.
हो.
पण जेव्हा बघायला सुरुवात केली ना तेव्हा एवढं म्हणजे उत्साह वाढत गेलाय, पुढे काय होणार, पुढे काय होणार. आणि लीलाची करामत, लीलाची धडपड, अल्लडपणा, बालिशपणा खूप सुंदर. आणि हिटलर म्हणजे हिटलर नाही बोलू शकत, खरंच तुम्ही खूप सुंदर आहात, खूप छान आहात. तुमची भूमिका खूप आवडते मला. आणि
या या, त्यांच्या बाजूला उभं राहून बोला जरा, या तुम्हाला अजून आनंद देऊ.
नक्की thank you.
या, इतकं छान नटून पण आलात तुम्ही. आपलंच काय, हळूहळू हळू पाडाल सगळं ते घेऊन याल. काय आनंद. हा थांबा थांबा, हरकत नाही हरकत नाही, या या, जवळ या जवळ या.
आवाज गेला, आवाज गेला.
हा या या या.
ही सिरियल जरी चालू झाली ना तर माझे मिस्टर म्हणतात, बाई तुझा हिटलर आला.
<laughs>
शिटी हिटलरसाठी. हा,
माईक.
खरंच खूप सुंदर मालिका ही.
वा वा.
आणि त्याच्या भूमिका वटवणारे सुद्धा एवढे सुंदर घेतलेत ना, खूपच छान घेतलेत. आणि आता श्वेता ती पण छान आहे, पण सगळ्यात भूमिका मला दुर्गाची आणि आईची आवडते.
वा वा.
आईचं बोलणं एवढं सुंदर दाखवलंय की अभिराम अभिराम, खूपच सुंदर. आणि दुर्गा म्हणजे खरंच मोठी सून म्हणून तिने कसं वागायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, खूप छान, खूप छान सिरियल आहे. आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
वा वा. अभिरामला काही निरोप द्या.
आणि लग्न व्हावं नक्की हा तुमचं.
हा,
माझा फोटो काढा.
ह्याला म्हणतात मंदीत संधी. अरे एजेंचं लग्न आहे, एवढं मोठं लग्न आहे, बरोबर आहे की नाही? एवढे श्रीमंत आहात तुम्ही, बरोबर ना? काय आमची 50-50 ताटं वाढली तर काय फरक पडणार आहे? तर बोलवा आम्हालाही सगळ्यांना लग्नाला, बरोबर?
एजनी स्पॉन्सर केलं हे सगळं.
वा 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 वा. बरं, एक शेवटचा प्रश्न जाता जाता आपल्या सगळ्यांसाठीच, की हिंदीमध्ये तुम्हाला आम्ही पाहिलेलं आहे, बरोबर आहे? तर आता मराठीमध्ये काम करत असताना कसं वाटतंय? आईसाठी काम करत आहात की आईसाठी करण्यासाठी आपण आलो, पण आता ही मालिका करताना कसं वाटतंय?
जाज्वल्य अभिमान तेच म्हणू शकतो.
वा वा.
मराठी होण्याचा दरवेळेला अभिमान होताच मला. पण काय होतं की देशभर आम्ही ट्रॅव्हल केलं आहे. बाबा माझे आर्मीमध्ये होते, तर आई माझी शिक्षिका आहे, तर त्यामुळे सगळीकडे आम्ही फिरलो आहे, सगळीकडचं कल्चर पाहिलं आहे.
वा,
पण शेवटी पुण्यात येऊन जे आम्ही बेस केला ते पुण्यासारखी जागा नाही, मुंबईसारखी.
हा
म्हणजे ठाणं आणि पुणं मला खूप सिमिलर वाटतं त्या दृष्टिकोनाने. सो मला मजा येते मराठी करताना आणि कल्चर आपल्या लोकांमध्ये जास्ती काम करायला जास्ती मजा येते.
बरोबर,
एक घरात घरपण येतं आणि घरात सगळे लोक असतात, फॅमिलीसारखं वाटतं आणि ते मला खूप आवडतं. कम्फर्ट एक फिलिंग जी असते ती मला मिळते.
करेक्ट आहे, करेक्ट आहे. ठाणा आणि पुणे हे खरंच साम्य आहे दोघांमध्ये, फक्त एकच फरक आहे, ठाण्यात अपमान होत नाही. बरोबर की नाही?
नाही, पण मी कोथरूडचा, सदाशिव पेठेतला नाही आहे.
हा, हे जे काय तुम्ही वाटून घेतलंय आधार कार्डावरचा मी नाही आणि हा मी आहे म्हणून वगैरे.